बातमी आहे सामाजिक कार्यकर्ते व पालघर जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी अनंत वनगा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. पालघर जिल्ह्यातील काँग्रेस नेते अनंत वनगा यांनी आपल्यासोबत असलेल्या बूथ कार्यकर्त्यांसोबत गुरुवार दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे शिवसेना शिंदे गट या पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. अनंत वनगा हे पालघर ठाणे जिल्ह्यातील एक खंबीर आदिवासी नेतृत्व आहे. त्यांनी आजपर्यंत अनेक उपोषणे आंदोलने करून आदिवासी समाजाबरोबर इतर समाजाला सुद्धा न्याय देण्याचे काम केले आहे. त्याचबरोबर अनंत वनगा यांचा दांडगा जनसंपर्क असल्यामुळे अनंत वनगा हे सर्वसामान्य लोकांना चांगलेच परिचित आहेत. राजकारणाबरोबर समाजकार्यात सुद्धा ते सक्रिय असतात. रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, गरजूंना कपडे वाटप असे अनेक उपक्रम ते खेड्यापाड्यातील नागरिकांपर्यंत पोहोचवत असतात. गेली 15 वर्ष ते पालघर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय पदाधिकारी म्हणून काम करायचे, परंतु पक्षांतर राजकारणाला कंटाळून अनंत वनगा यांनी महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपल्या कार्यकर्त्यांसोबत शिवसेना शिंदे गट या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. अनंत वनगा हे सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी रात्रंदिवस असतात व त्याचा फायदा पालघरमध्ये शिवसेना शिंदे गटाला होईल असे चित्र दिसते. त्यांच्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संजयजी भानुशाली, ऐनशेत ग्रामपंचायत सदस्य दयानंद हरल, देवघर ग्रामपंचायत सरपंच भरत सांबरे, सरस्वर ग्रामपंचायत सदस्य भरत इंदे, तसेच संतोष जांजर, वैभव भोमटे, गुरुनाथ बसवंत, प्रकाश हरल, अनंता सरडे, महिला पदाधिकारी तसेच बूथ कमिट्यांच्या 100 पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला.